महाविकास आघाडीसाठी चांगली जागा वाटत जवळपास फिक्सी झाले ठाकरेंकडून पैलवानासह सिद्धार्थ जाधव रिंगणात आले लोकसभा निवडणुकीत सांगलीवरून महाविकास आघाडीत चांगलीच सुंदर सुंदर पाहायला मिळाली पण विधानसभेला महाविकास आघाडीनं यातून धडा घेतल्याचं पाहायला मिळालं नेमकं काय घडलंय हे पाहण्याबद्दल बोल हे आपलं युट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत सर्वाधिक रस्सीखेच सांगलीच्या जागेला पाहायला मिळाली काँग्रेसची चांगली ताकद असताना उद्धव ठाकरेंनी सांगलीसाठी हट्ट धरला आणि आपला उमेदवार परस्पर जाहीर केला त्यामुळं काँग्रेसच्या विशाल पाटील यांनी बंडखोरी केली भाजपच्या विद्यमान खासदाराचा पराभव करत ते जिंकूनही आले तर ठाकरेंचा उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेला पण विधानसभेला सांगलीत नेमकं उलट चित्र दिसण्याची शक्यता आहे सांगलीत लोकसभेला सा झालेली चूक विधानसभेला टाळण्याचा महाविकास आघाडीचा प्रयत्न आहे त्यासाठी जागा वाटपाचा मुद्दा निकाली काढण्यात आलेला आहे सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सांगलीतील आठ जागांसाठी महाविकास आघाडीचा फॉर्म्युला जवळपास निश्चित झाला त्यानुसार काँग्रेस आणि शरद पवारगड जिल्ह्यातील ती प्रत्येक तीन जागा लढली तर ठाकरे सेना दोन जागांवर लढेल असा फॉर्म्युला महाविकास आघाडीत ठरत असल्याचं वृत्त इंडिया टीव्हीनं दिलं आहे महाविकास आघाडीत सुरू असलेल्या चर्चेनुसार पलूस कडेगाव जत सांगली अशा तीन जागा काँग्रेसला मिळू शकतात पैकी पलूस कडेगावातून विश्वजित कदम जतमधून विक्रम सावंत आणि सांगलीतून पृथ्वीराज पाटील यांना उमेदवारी मिळू शकते पलूस कडेगाव आणि जत या दोन्ही जागा काँग्रेसकडेच आहेत तिथल्या विद्यमान आमदारांना तिकीट मिळेल शरद पवार गटाला इस्लामपूर तासगाव कवटेमलका शिराळा या तीन जागा सुटण्याची शक्यता ना। दोन हजार एकोणीसमध्ये या तिन्ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसनं जिंकल्या आहेत त्यामुळं इथं पक्षाची चांगली ताकद आहे इस्लामपूरमध्ये जयंत पाटील तासगावमधून रोहित पाटील आणि शिराळ्यातून मानसिंग नाईक यांना उमेदवारी मिळण्याची दाद शक्यता ठाकरे गटाला सांगली दोन जागा मिळण्याची शक्यता आहे खानापूर आणि मिरज विधानसभेच्या जागा ठाकरेंना मिळू शकतात खानापूरमधून चंद्रहार पाटील यांना संधी मिळू शकते त्यांनी नुकतीच लोकसभा लढवून घ्या त्या निवडणुकीत त्यांना दारुण पराभव पत्करावा पर लागला मधून सिद्धार्थ जाधव यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे दोन हजार मध्ये झालेल्या निवडणुकीत खानापूरची जागा शिवसेनेने जिंकली होती तर मिरजमध्ये भाजपला यश मिळालं होतं